हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना घरच्या घरी शुद्ध प्युअर हळद पावडर कशी करायची ते बघणार आहोत. तर चला वळूया रेसिपीकडे. हे बघा, दोन किलो हळकुंड आहे, सेलम जातीची अशी बघा जाड जाड हळद आहे आणि अशी याला कोंब आलेले असतात ना, याला लेकरुवाळे हळद म्हणतात. ही तर आपल्या देवकार्यामध्ये पण वापरली जाते अशी हळद. आणि पाच सात व्यक्तींसाठी सात व्यक्तींसाठी ही दोन किलो हळद आम्हाला पुरते. तर मी सेलम किंवा राजापुरी हळदीच्या बऱ्याच जाती आहे, सेलम किंवा राजापुरी जातीचीच हळद वापरते मी. तर ही दोन किलो हळद आहे ना, आता ही स्वच्छ पाण्याने धुवून घेणार, भिजत वगैरे काय टाकणार नाही आहे, भिजत नाही टाकत आम्ही. हे बघा कसं हाताला पिवळं लागतंय वगैरे असं. ही चांगल्या क्वालिटीची हळद असते. आता ही धुवून घेते. हे बघा, तरी याला किती धूळ वगैरे असते, तर असं पाणी निघतं चांगलं. याला शेतातून निघते ती, जमिनीतून निघते ना, त्यामुळे त्याच्यामध्ये माती वगैरे असते, त्यामुळे अशी स्वच्छ दोन तीन पाण्याने अशी धुवून घ्यायची हळद. आणि हे पाणी जे आहे ना, हे फेकून न देता आपल्या झाडांना घालायचं. म्हणजे हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट असतं ना, झाडांना कीड वगैरे लागत नाही. तर थोडं थोडं एक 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 ग्लास किंवा एक एक जग असं सर्व कुंड्यांना टाकून घ्यायचं. आता ही ना चाळणीमध्ये काढून घेते हळद. घरच्या घरी शुद्ध हळद आपल्याला. आता बघा, हे पाणी मी झाडांना ओतून येते, कुंड्यांना. परत आता दुसऱ्या पाण्यात धुवून घेते आता ही हळद. तरी पण अजून पाणी निघतंच आहे बघा याचं. आपण अशी घरी हळद केली तर आपल्याला शुद्ध हळद मिळते अशी चांगली. आपण बाजारातून जी विकत असतो त्याच्यामध्ये कलर मारलेला असतो त्या हळदीला, केमिकल पण टाकलेलं असतं त्याच्यामध्ये. तर आपण अशी घरच्या घरी एकदम अशी शुद्ध अशी प्युअर हळद करायची, याने आपली जेवणाची चव पण छान वाढते आणि कलर पण भाज्यांना छान येतो. अशी बघा अजून पिवळं पाणी निघालं. आता हे पण झाडांना टाकून येते परत मी सगळं. परत आता हे तिसऱ्या पाण्याने धुवून घेते आणि चाळणीमध्ये निथळत ठेवते. आता ही हळद आपण ही हळद काय भिजत वगैरे काहीच ठेवलेली नाही किंवा गरम पाण्याने नाही, थंड पाण्यानेच आपण ही धुवून घेतली स्वच्छ. आता हे उन्हामध्ये वाढ वाळवायची आता ही कडकडीत. हे बघा आता थोडं स्वच्छ पाणी निघालं. आता चाळणीत काढून घेते सर्व. झाली आपली हळद धुवून. आता धुतल्यानंतर कशी झाली हळद उन्हामध्ये वाळून घेते. आता पसरवून देते चांगली कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस वाळवायची छानपैकी अशी. पाणी निथळत ठेवलं थोडं. हां, वाळले बघा हळद दोन दिवस. हळकुंड वाळून झालेत आता दोन दिवस. आता हे असे छान असे आता हे खाली घेऊन जाते. आता वाळलेत हळद आता एकदम छान असे मस्त कडकडीत वाळलेत. आता हे खाली बघा असे खाली जाऊन ना एका हळदीचे चार चार तुकडे करून हळद वाळली बघा आता कडकडीत अशी. आता हे हळद आहे ना खलबता, लोखंडी खलबतामध्येच एका हळदीचे दोन तीन तीन चार असे तुकडे करून घेते, कारण अशी हळद कांडण मशीनमध्ये कांडून देत नाही ते लोक. तर आता मी हळदीचे दोन दोन चार चार तुकडे असे करून घेते. जास्त बारीक पण नाही करायची, पण एका हळदीचे दोन दोन चार चार तुकडे असे करून घ्यायचे. हे बघा असे किती पिवळी धमक हळद आहे बघा, असे असे फोडून घ्यायचे असे एका हळदीचे दोन दोन चार चार तुकडे करायचे असे. अशा प्रकारे सर्व हळद फोडून घेते मी आता. हळदीचा सुगंध पण एकदम छान येतो.
झाली बघा हळद हळकुंड सर्व फोडून. आता आहे ना ही गिरणीमधून दळून आणायची मला, कांडण मशीनमधून कांडून आणायची, बारीक करून आणायची. सगळं झाले बारीक करून बघा हे हळद किती छान आहे बघा, त्याचं सगळं पिवळापणा लागतो याला. आता याला ना बारीक करायला हाय व्होल्टेजचं मशीन लागतं याला ना, तर आपल्या मिक्सरमध्ये काही हे हळकुंड बारीक होणार नाही, पटापट उडेल ते सगळं. आणि मिक्सर एवढं हाय पॉवरचा नाही आहे, तर त्यामुळे कांडण मशीनमधूनच मी हळदीची पावडर आता आज करून आणणार आहे मी. हे बघा हळद आता दळून आणली मी गिरणीमधून, किती सुरेख कलर आला बघा, एकदम छान दळली अशी. आता ही स्टोअर कशी करायची ते तुम्हाला दाखवते मी. काचेची बॉटल घेतली मी, त्याच्यामध्ये तळाला एक हिंगाचा खडा ठेवते आणि आता याच्यामध्ये दाबून दाबून अशी आपण हळद पावडर भरायची. याच्यामध्ये हवेची पोकळी नको आहे, नाही तर तिथे मॉइश्चर तयार होईल त्याचं, त्यामुळे अशी दाबून दाबून हळद भरायची. काचेची बॉटल मी दोन दिवस धुवून उन्हामध्ये कडकडीत वाळून घेतलेली आणि हळद पावडर दळून दळून आणल्यानंतर ती चाळणीने चाळून घेतली. अशी दाबून घ्यायची चांगली. परत वरती एक असा खडा ठेवायचा. अशी हळद पावडर अशी काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायची अशी. मधून जर हळद आणत असाल ना तर त्याची शुद्धता कशी पडताळायची, आपली एकदम शुद्ध आणि एकदम प्युअर हळद झालेली आहे. तर आता अशी चिमूटभर हळद आहे ना, ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अशी टाकायची. म्हणजे ही हळद जर तळाला जाऊन बसली तर ही हळद ना शुद्ध आहे अशी बघा, ओरिजिनल आपली प्युअर हळद अशी असते. आणि जर पाण्यावर जर तरंगली ना तर ती हळद ना भेसळयुक्त असते, अशी ओळखायची.
तर बघा आपली प्युअर हळद रेडी आहे, आपली ओरिजिनल हळद अशी एकदम शुद्ध. तुम्ही पण अशी घरच्या घरी बनवून बघा हळद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.